छत्रपती शिवाजी महाराज की
जय जय भवानी, छत्रपती शाहू महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
अरे आली आली रस्त्यावरती महाविकास आघाडी, महाविकास आघाडी.
कोल्हापूरकर म्हणून आपल्या सर्वांचं या ठिकाणी आम्ही स्वागत करतो आणि या लढ्याला पाठिंबा देण्यासाठी हे आजचं धरणे आंदोलनाचा निर्णय आम्ही महाविकास आघाडी म्हणून त्या ठिकाणी घेतलेला आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे की हा लढा सुप्रीम कोर्टामध्ये चालू आहे. या सुप्रीम कोर्टाच्या लढ्यामध्ये महाराष्ट्राची बाजू भरभक्कमपणे मांडावी अशा पद्धतीची अपेक्षा आम्ही एका बाजूला व्यक्त करतोय. बावीस ऑगस्टला एक तारीख झाली, त्यावेळी महाराष्ट्राचे वकील अनुपस्थित होते अशी चर्चा आम्हाला ऐकायला मिळाली. परत तेवीस नोव्हेंबरची तारीख मला वाटते परत पुढे गेली अशी चर्चा आहे आणि हा निकाल आता अंतिम टप्प्यात आला आहे असं वातावरण साधारणपणे या सुप्रीम कोर्टाच्या एकूण वातावरणामध्ये. आणि म्हणून टी एस साहेब म्हणले तसं या सगळ्या विषयाची क्रोनॉलॉजी आपण समजून घेतली पाहिजे. भविष्यकाळातल्या निर्णयाची तयारी आज चालू आहे का किंवा या सगळ्या गोष्टी घडतायत का अशी शंका माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या ठिकाणी येते. कारण की सुप्रीम कोर्टामध्ये हा वाद चालू आहे, अशा वेळी जतचा विषय निघतो. आता जतचे ठराव झाले म्हणून सांगता, कर्नाटकमध्ये आमदारांनी ठराव केले, अनेक ग्रामपंचायतींनी पाच पंचवीस वर्षामध्ये ठराव केले, मग त्या ठरावांचा विचार तुम्ही का करत नाही? अनेक वर्ष ग्रामपंचायतीने, तिथल्या महापालिकेने, बेळगाव महापालिकेमध्ये सत्ता असताना त्याखाली ठराव झालेले आहेत, महापौर असताना ठराव झालेले आहेत की या ठिकाणी हा प्रश्न मार्गी लावावा किंवा या सगळ्या परिसराचा महाराष्ट्रामध्ये समावेश करावा. त्या ठरावाची तुम्ही दखल घेत नाही. आता जतमध्ये कुठंतरी ठराव झाला म्हणून त्याची दखल घेता. आम्हालाही शंका आहे की अडीच वर्ष अरुबाई आपण सत्तेत होतो त्यावेळी हे ठराव झाले नाहीत का हो? काय झालं नेमकं की अडीच वर्षानंतर अचानक भाजप प्रणित सरकार या राज्यामध्ये आलं आणि हे ठरावाची चर्चा पुढे त्या ठिकाणी येऊ लागली. कर्नाटकचे मुख्यमंत्री येतात, काही भवन बांधतो म्हणून सांगतात, निप सोलापूरमध्ये जातात, तिथे एखादं भवन बांधतो म्हणून या ठिकाणी सांगतात. मी मा सर्व जे बेळगाववरून आलेले आहेत त्या लोकांना विचारू इच्छितो. मी परवा देखील मुश्रीफ साहेबांना हा प्रश्न केला, कारण की मला आठवत नाही की राज्यपालांची अशी बैठक कधी झालेली आठवते का, जी परवा झाली. म्हणजे राज्यपालांची बैठक दोन राज्यांची कधी झालेली मला तरी आठवत नाही, कधी पूर्वी झालीस. मग ही सगळी पूर्वतयारी चालू आहे का हो? माझा प्रश्न आहे, परवा देखील मी सांगितलं, या राज्यपालांच्या बैठकीमध्ये काय घडलं याची माहिती आम्हाला त्या ठिकाणी मिळाली पाहिजे. तसं आमच्याही मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी ठासून त्यांना उत्तर दिलं पाहिजे, ही आमची अपेक्षा या ठिकाणी असते. तर तुमची भूमिका या दुटप्पी नाही असं मानू, तर तुमची भूमिका सीमा प्रश्नाबाबतीत पारदर्शकता असं या ठिकाणी मानू. आज एका बाजूला एक खासदारांचं शिष्टमंडळ महाविकास आघाडीचं गृहमंत्र्यांना भेटतं, या देशातले पंतप्रधान, गृहमंत्री, संरक्षण मंत्री हे असंच आलं आणि कुणाला भेटलं असं होत नाही. कुठलंही शिष्टमंडळ येताना कशासाठी येत आहे, का भेटणार आहे याची माहिती घेऊन भेट देत असतं. एकानं मारल्यासारखं करायचं आणि दुसऱ्यानं रडल्यासारखं करायचं, हे नाटक या ठिकाणी चालू. तिकडनं आम्ही पॉझिटिव्ह आहे असं दाखवायचं आणि इकडनं मात्र जी निगेटिव्हिटी आहे ती निगेटिव्हिटी दाखवण्याचा प्रयत्न कर्नाटक सरकार प्रामुख्यानं त्या ठिकाणी सातत्यानं बोमई या ठिकाणी करत. आज न्यायालयामध्ये आहे तरी देखील तुम्ही वक्तव्य करता, तुम्ही अशांतता माजवता, तुम्ही या ठिकाणी वातावरण बिघडवायचं काम या ठिकाणी करता. आणि म्हणून कोल्हापूरकर म्हणून स्वर्गीय एन डी पाटील साहेबांच्या पासून या सगळ्या लढ्यामध्ये आम्ही सातत्यानं आम्ही सगळी मंडळी कोल्हापूरकर म्हणून आहोत. कोल्हापुरातल्या अनेक मंडळी सातत्याने या प्रश्नामध्ये अग्रेसर राहिलेले आहेत. आणि म्हणून आज देखील परवा ज्यावेळी बैठक झाली त्यावेळी आंदोलन तीव्र करावं, उग्र करावं अशी चर्चा झाली, परंतु आम्हाला संयम या ठिकाणी सोडायचा नाही. आमचा संयम सुटला तर वेळ लागणार नाही या सगळ्या गोष्टी करायला. आज या बॉर्डरवरच्या गावातले दररोज सकाळी लोक येतात आणि कर्नाटक महाराष्ट्रामध्ये ये जा करतात. सामान्य माणसाला त्रास होऊ नये म्हणून धरणे आंदोलन करण्याचा निर्णय आम्ही या ठिकाणी घेतला. आमची भूमिका अग्रेसर करण्यामध्ये कुठली अडचण नाही, उग्र करण्यामध्ये कुठली अडचण आमच्यामध्ये या ठिकाणी नाही आहे, परंतु त्याचा फटका सामान्य माणसाला या ठिकाणी बसू नये. ज्यावेळी त्या दिवशी एस टी अडवल्या त्यावेळी दोन चार महिलांचे फोन त्या ठिकाणी, अनेकांचे कुटुंबांचे फोन आले, आम्ही एस टीच बसलोय, आमचं काय होणार, एस टी पुढे जाणार का नाही जाणार, आमच्या जीवाला काय होणार, अशा पद्धतीचं वातावरण आम्हाला त्या ठिकाणी बघायला मिळालं. आणि म्हणून आज आम्ही शाहू महाराजांच्या समाधीस्थळी कर्नाटक सरकारला सुबुद्धी मिळो यासाठी धरणे आंदोलन या ठिकाणी करण्याचा निर्णय घेतलेला आहे. रिॲक्शन आली नाही तर हा प्रश्न संपलेला आहे अशा पद्धतीची भावना निर्माण करायची हे एक डाव आहे आणि म्हणून या डावामध्ये आपण फसता कामा नये. आपण एकजूटपणे एकसंघपणे या प्रश्नामध्ये अग्रेसर राहण्याची भूमिका येणाऱ्या भविष्यकाळात आपण स्वीकारावी अशी अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो. महाविकास आघाडी म्हणून जिथं जिथं लढा लागेल, जिथं तिथं संघर्ष करण्याची वेळ येईल, तिथं तिथं आम्ही सगळे आमचे आमदार मंडळी, आमच्या जिल्ह्यातले आमचे पदाधिकारी ताकदीने या प्रश्नासाठी तुमच्या पाठीशी काल होतो, आज आहे, भविष्यात देखील राहू एवढी ग्वाही देतो.
आजच आमचे Live Marathi चे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.